शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित शैक्षणिक प्रोत्साहन सोहळा 2023 राज्यस्तरीय नांदेड जिल्हास्तरीय अध्यापक पुरस्कार वितरण आणि गुणवंत विद्यार्थ्याचा गौरव कार्यक्रम पुष्प सातवे.
जे आमचे शिक्षक बंधू भगिनी आहेत ते स्वतःचं समर्पण या भावनेने आपली जी सेवा आहे ते मनातून देतात, तन मन धनाने, आणि ते विद्यार्थ्यांवर कार्य करत असतात. त्या कार्याची दखल घ्यावी आणि त्यांना प्रेरणा द्यावी. अजून या प्रेरणेमुळे ते अजून आपलं काम खूप छान पद्धतीने करतील आणि विद्यार्थ्यांना घडवतील, हा या मागचा मूळ उद्देश आहे. आपण कार्य करतो, परंतु त्या कार्यांची इतर ठिकाणी किंवा प्रशासनाच्या ठिकाणी कार्य करणाऱ्या शिक्षकांची नोंद घेतल्या जात नाही. जात असेल पण काही लोकांची घेतल्या जाते, पण काही जे काम करणारे आहेत ते नाराज होतात आणि आपलं काम सोडून देतात की आपली कोणी दखलच घेत नाही, आपण खूप काम करतो, अशी भावना निर्माण होते आणि ते काम अर्धवट राहिल्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकते. त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, प्रगती व्हावी, सर्वांगीण विकास व्हावा म्हणून आमचा हा 2014 पासूनचा प्रयत्न आहे की जे खरं काम करत आहेत त्यांना आपण प्रेरणा दिली पाहिजे, त्यांची प्रशंसा केली पाहिजे. या शैक्षणिक प्रोत्साहन सोहळ्यातून आम्ही दरवर्षी हा शैक्षणिक प्रोत्साहन सोहळा आमच्याच संघटनेद्वारे कोणाचेही पैसे कोणाकडे न जमा करता ज्यांच्याकडे जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पार पाडल्या जाते. सुरुवातीला फक्त नांदेड जिल्ह्यामध्येच हा उपक्रम होत होता, 2014ला सुरू झालेला, पण नंतर नंतर आम्ही राज्यव्यापी केला आणि हा आजचा राज्यव्यापी 7वा हा शैक्षणिक प्रोत्साहन सोहळा आहे. यामध्ये 32 जिल्ह्यातील शिक्षक आणि आपल्या नांदेड जिल्ह्यातील एकूण 31 शिक्षक यांना नांदेड जिल्हास्तरीय पुरस्कार आणि बाहेर जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यातून एकेकांना राज्यस्तरीय अध्यापक पुरस्कार देण्याचं भाग्य आम्हाला आज शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेला लाभलेलं आहे. आमचं ब्रीद आहे अध्ययन अध्यापन, जर गरजच पडली तर संघर्ष, नाहीतर आपली शाळा, आपले विद्यार्थी, आपली मुलं यामध्ये आपण सक्षमपणे काम करावं आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन चांगल्या प्रकारे त्यांना जीवन जगण्यासाठी प्रेरित करावं, हा यामागचा उद्देश आहे.
किती विद्यार्थ्यांना पुरस्कार दिला?
शिक्षकांना आम्ही 32 शिक्षकांना हा पुरस्कार दिलेला आहे, राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील 32 जिल्ह्यातील 32 शिक्षकांना आणि आपल्या नांदेड जिल्ह्यातील एकूण 31 शिक्षकांना दिलेला आहे. आणि एका शिक्षकाचा आज निरोप समारंभ होता, त्यांचा अचानकपणे आम्ही इथं मोठा असा सेवानिवृत्तीचा समारोप अनासा इथं ठेवला.
आणि विद्यार्थी 11 या विद्यार्थ्यांना पहिला आम्ही प्रेरणा दिलेली आहे मंचावर, नंतर आमचे पुरस्कार वितरण केलेले आहेत. असे जे विद्यार्थी स्वयंप्रेरणेने काम करत आहेत किंवा त्यांनी आपले कर्तृत्व दाखवलेले आहे, अशांना प्रथम आम्ही पुरस्कारित करून त्यांचा सन्मान करून आमच्या शिक्षकांचा सन्मान आम्ही नंतर घेतलेला आहे. अशा या सोहळ्यास आमच्या या जिल्ह्याचे अपर जिल्हाधिकारी माननीय पांडुरंगरावजी बोरगावकर साहेब आणि आपल्या या लातूर विभागाचे सहाय्यक शिक्षण संचालक माननीय दत्तात्रयजी मठपती साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रशांतजी दिग्रसकर साहेब आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय सौ सविता बिरगे मॅडम या उपस्थित होत्या पूर्ण वेळ आणि त्यांनी शिक्षकांना प्रेरित केलेला आहे. असा हा पुरस्कार वितरित सोहळा आमच्या आज शिक्षक संघटनेमार्फत आज संपन्न झालेला आहे. आमचा हा दिवस म्हणजे 31 डिसेंबर दिवस हा आनंदाचा दिवस आम्ही या माध्यमातून साजरा केलेला आहे, शिक्षकांना आनंद देऊन. धन्यवाद.